मुंबई येथील शिक्षणप्रेमी सौ मनाली वैभव गरगटे यांच्या सौजन्याने जिल्हा परिषद शाळा तळे जांभूळवाडी येथे मुलांना शालेय दप्तर आणि पाणी बॉटलचं वाटप करण्यात आलं. तसेच लोकसहभागातून शाळेला जय हनुमान मित्रमंडळ मुंबई तळे जांभूळवाडी यांच्याकडून 500 लिटरच्या 2 पाण्याच्या टाक्या, श्री कृष्णा खापरे यांच्याकडून सिलिंग फॅन, महेंद्र मांडवकर यांच्याकडून 3 ट्यूबलाईट आणि संपूर्ण शाळेची लाईट फिटिंग, राजेश महादेव यांच्याकडून कपाट अशा साहित्यांचं वितरण करण्यात आलं. सर्व देणगीदार यांचे शाळेच्या आणि तळे जांभूळवाडी ग्रामस्थांच्या वतीने शाळेतील शिक्षक रवींद्र इटकर आणि निलेश कांदेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विकेश मादे यांनी आभार मानले. गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी LTT English medium school खेडने सुवर्ण महोत्सव वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या तालुकास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील 17 शाळांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलचे विद्यार्थी शौर्य गवस इयत्ता 8वी आणि शौर्य चाळके इयत्ता 9वी यांनी सामान्य ज्ञान, गणित आणि विज्ञान या विषयांवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरं देत द्वितीय क्रमांक पटकावलाय. वरील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार आहे. शौर्य गवस आणि शौर्य चाळके यांना वर्ग शिक्षिका सुचेता भोसले, मृणाल मापदी तसेच गणित आणि विज्ञान विषय शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी LTT English medium स्कूलच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा LTT English medium school Khed येथे संपन्न झाली. यामध्ये रोटरी स्कूलच्या शौर्य गवस इयत्ता 8वी याने प्रथम तर सर्वेश दामले इयत्ता 9वी याने 5वा क्रमांक पटकावलाय. 14 वर्षे या वयोगटात शौर्य गवस आणि 15 वर्षे वयोगटात सर्वेश दामले याने यश प्राप्त केलंय.
त्यांच्या या यशाबद्दल त्यांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार आहे. वरील यशस्वी बुद्धिबळपटूंना शाळेतील क्रीडा शिक्षिका शीतल घाणेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं. कोकण विभागातील धनगर समाज बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारे लोकप्रिय मंडळ कोकण धनगर समाजोन्नती मंडळ मुंबई या मंडळाची 44वी वार्षिक सर्वसाधारण सभा 14 सप्टेंबर 2025 रोजी मुंबईत आयोजित करण्यात आली होती. या सभेत सन 2025-26 ते सन 2027-28 या 2 वर्षासाठी संचालक मंडळावर काम करण्यास इच्छुक असलेल्या 31 उमेदवारांनी आपली नावे नोंदवली होती. या 31 नवनिर्वाचित संचालकांमधून पदाधिकारी निवडणुकीची सभा मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार माननीय गजानन खरात व इंजिनियर अनिल झोरे यांच्या मार्गदर्शनाखाली 18 सप्टेंबर 2025 रोजी मुंबईत घेण्यात आली. यामध्ये पदाधिकाऱ्यांची निवड बहुमताने करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून प्रदीप झोरे, कार्याध्यक्ष रामचंद्र बाबू आखाडे, उपाध्यक्ष RB Mane, उपाध्यक्ष सुरेश शिंदे, उपाध्यक्ष भाऊ टोकरे, जयराम शिंदे, सचिव प्रदीप खरात, सहसचिव संतोष गोरे, खजिनदार सुरेश बावदने आणि सहखजिनदार म्हणून विजय जानकर यांची निवड करण्यात आली आहे. दिनांक 13 ते 18 सप्टेंबर 2025 दरम्यान श्रीराम ग्लोबल स्कूल, हरियाणा येथे संपन्न झालेल्या CBSE राष्ट्रीय योगासन स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने सलग दुसऱ्या वर्षी रौप्य पदक पटकावत यश संपादन केलंय. सदरच्या स्पर्धेसाठी अनेक राज्यातील CBSE शाळांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या श्री दळवी, श्लोक दळवी, स्पंदन धामणे, आयुष पाटील, शाश्वत धुमाळ या योगापटूंनी आपला सहभाग नोंदवून इतर स्पर्धकांशी चुरशीची लढत देत रौप्य पदकाचे मानकरी ठरले आहेत. वरील योगापटूंना रौप्य पदक आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. वरील सर्व यशस्वी योगापटूंनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. तसेच यापूर्वी झालेल्या साऊथ झोन 2 मधील बेंगलोर, पुणे, तिरुअनंतपुरम मधील योगासन स्पर्धेकरिता रोटरी स्कूलच्या योगापटूंनी सलग 3 वर्षे सुवर्णपदक पटकावलंय. सदरच्या स्पर्धेसाठी सर्व योगापटूंना रोटरी स्कूलचे योगा प्रशिक्षक डॉक्टर गौरव आमरे आणि सौ शीतल घाणेकर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व योगापटूंचं कौतुक केलं.
सह्याद्री शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी विद्यालयामध्ये मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांची विद्यार्थी पालक शिक्षक सभा आयोजित करण्यात आली होती. सदर सभेमध्ये इंटेन्सिफाईड ICC campaigning अंतर्गत माध्यमिक शाळांमध्ये HIV AIDS जनजागृती अंतर्गत विविध उपक्रम घेण्यात आले. या कॅम्पेनकरता कळंबणी ग्रामीण रुग्णालयातील समुपदेशक श्री म्हस्के आणि आरोग्य सेविका सौ वीणा महाडिक उपस्थित होते. म्हस्के यांनी एड्स रोगाचा प्रसार, प्रतिबंध, उपाय, मानसिक आरोग्य, किशोरांची जीवनशैली, मादक द्रव्य सेवनाचा परिणाम या विषयावरती मार्गदर्शन केलं. तर सौ वीणा महाडिक यांनी किशोरवयीन मुलींच्या मध्ये होणारे शारीरिक बदल, मासिक पाळी आणि विविध प्रकारचे स्त्रियांना होणारे कॅन्सर याविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी माता, पालक आणि विद्यार्थिनी यांच्या शंकांचं समाधान प्रश्न उत्तरातून करण्यात आलं. उबाठा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्याविषयी केलेल्या विधानानंतर रायगड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांच्या फोटोंना जोडे मारून तीव्र निषेध नोंदवला. राऊत यांनी अलीकडेच आनंद दिघे हे बाळासाहेबांपेक्षा मोठे नेते नव्हते, ते केवळ जिल्हाप्रमुख होते. त्यांच्या फोटोंना बाळासाहेबांइतके मोठे दाखवणे चुकीचे आहे, असे वक्तव्य केले होते. या विधानावर शिवसैनिक आक्रमक झाले असून बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर दिघे यांच्यावरील आदर हा शिवसैनिकांच्या मनात सर्वोच्च असल्याचे या आंदोलनातून दिसून आले.
खासदार संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे, त्यांना त्यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केलं, नेमकं कारण?
काय माहिती आहे का, काही जी लोकं आहेत ना, नतद्रष्ट लोक जी राजकारणात आहेत, त्यांना सकाळी उठल्यापासून काहीच काम नसतं. चहाचा कप हातात घेतला की त्यांना सवयच असते काहीतरी आपलं शिंदे साहेबांना नाहीतर आमच्या पक्षाला काहीतरी काहीतरी नावं ठेवायची. ह्याच्या पलीकडे त्यांना काही आजपर्यंत बोलता आलेलं नाही आहे. खरं तर शंका येते की तो नक्की चहाचा कप असतो का त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी असतं, कारण हे असं बरळत असतात जसं काय काहीतरी त्यांच्या डोक्यात काहीतरी घुसलेलं असल्यासारखं. खरं सांगायचं झालं तर इथे कुठेही प्रश्न येत नाही की आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कुठेतरी मोठं करण्याचा प्रयत्न करतो आणि बाळासाहेबांना इथे कमी करण्याचा प्रयत्न करतोय किंवा त्यांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करतोय. या लोकांना फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, अमित शहा यांचं काय वावगं आहे हे समजत नाही. यांना सकाळी उठल्यापासून फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि शिंदे साहेब यांच्याशिवाय कोणच दिसत नाही. तर अशा व्यक्तींच्या जर का म्हणतात ना की त्यांच्या दृष्टीवर त्यांनी जसा गॉगल घातलेला आहे तसंच त्यांना हे सगळं दिसत असतं. त्यामुळे त्यांनी जर का काळाच गॉगल घातलेला असेल आणि ते काळंच सगळं बघणार असतील तर त्यांच्या नादाला लागण्यात काय अर्थ नाही आहे. परंतु संघटनेच्या माध्यमातून जर का इतक्या मोठ्या व्यक्तीवर जर का काहीतरी खोटे आणि चुकीचे आरोप केले जात असतील तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणून आज आम्ही या महाड शहर शिवसैनिकांतर्फे आज हा निषेध आम्ही आज इथे व्यक्त करत आहोत.
ताई, संजय राऊत यांनी कुठेतरी बाळासाहेब आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे बॅनर शिवसेनेच्या बॅनरवरती झलकत आहेत. एकीकडे स्वर्गीय बाळासाहेबांचा आणि आनंद दिघे साहेबांचा बॅनर लागल्यामुळे संजय राऊत यांना कुठेतरी हे होतंय आणि त्यांनी सांगितलंय की बाळासाहेबांबरोबर दिघे साहेबांची तुलना केली जाते. दिघे साहेब फक्त जिल्हा प्रमुख होते, त्यामुळे अशा पद्धतीची त्यांच्यावरती टीका केली जाते. काय सांगाल?
संजय राऊतांना बोलण्याचं तारतम्य एकतर राहिलेलं नाहीये आणि ते कुठल्याही विषयावरती सकाळी उठून स्वतःला सेंटर ऑफ अट्रॅक्शन करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात, हे आता आपल्याला सगळ्यांनाच कळलेलं आहे. पण तिथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आणि बाळासाहेबांची तुलना केली जात नाहीये शिवसेनेतर्फे. मेन म्हणजे धर्मवीर हे का म्हटलं गेलेलं आहे? कारण त्यांनी तसं लोकाभिमुख कामं केलेली आहेत आणि म्हणून त्यांना आपण धर्मवीर म्हणून म्हणतोय. आणि बाळासाहेबांची आणि त्यांची तुलना करण्याचा इथे विषयच नाहीये. बाळासाहेब हे थोर व्यक्तिमत्व होतं, तसं धर्मवीर आनंद दिघे साहेब हे सुद्धा थोर व्यक्तिमत्व होतं. आणि आमच्यामध्ये किंवा आपल्या शिवसेनेमध्ये फूट पडण्याचं काम हे खासदार संजय राऊत हे प्रत्येक वेळी करत असतात आणि नेहमी विचित्र असं बरळत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या गोष्टींना किंवा त्यांच्या म्हणण्याला कोणीही विचारात घेऊ नये आणि त्यांना कुठेही महत्त्व देऊ नये असं आम्हाला सर्व शिवसैनिकांना वाटतं. आणि जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये करिअर कट्टा उपक्रमाअंतर्गत युवा संवादाचं आयोजन करण्यात आलं. या संवादासाठी महाराष्ट्र राज्य शासनाचे करिअर कट्टाचे समन्वयक यशवंत शितोळे उपस्थित होते. त्यांनी सुरुवातीला करिअर संसदेमधील विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला व त्यानंतर उपस्थित करिअर कट्टा अंतर्गत नोंदणी झालेल्या कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांबरोबर खुला संवाद साधत करिअर कट्टा अंतर्गत जे विविध उपक्रम राबवले जातात याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यांनी नेहमीच्या पदवीसोबत विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते नवीन पर्याय उपलब्ध आहेत याची उपस्थितांना माहिती दिली. यावेळी माहिती आणि तंत्रज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांबरोबरही त्यांनी संवाद साधला. माहिती तंत्रज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांसाठी करिअर कट्टा उपक्रमांतर्गत कोणकोणते विविध कोर्सेस उपलब्ध आहेत याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. सदर कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी, महाविद्यालयाचे करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर CR Salunke, ITC SBMSचे समन्वयक डॉक्टर सचिन भोसले, विविध शाखेतील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन महाविद्यालयाचे करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर CR Salunkhe यांनी केलं. खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघांतर्गत बौद्ध संस्कार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 20 सप्टेंबर ते रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 या 2 दिवसात धम्म शिबिर आयोजित केलं आहे. तरी तमाम बौद्ध बांधव भगिनींनी उपस्थित राहावं असं आवाहन बौद्ध समाज सेवा संघाचे अध्यक्ष मंदारजी हळदे आणि बौद्ध संस्कार समिती अध्यक्ष बौद्धाचार्य हिरामणजी मोहिते यांनी केलंय. या कार्यक्रमाला आदरणीय बौद्ध भंते धम्मशरण थेरो व भंते संघशरण थेरो उपस्थित राहणार आहेत आणि ते अष्टांगिक मार्ग या विषयावर धम्म देसना देणार आहेत व दुसऱ्या दिवशी धम्मकाया मिशन मुंबई यांच्या वतीने बुद्ध म्हणजे काय, धम्म म्हणजे काय आणि संघ म्हणजे काय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मक्रांती या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर मंगलमैत्री करून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बौद्धचार्य भगवान तांबे आणि सुधीर मोहिते करणार आहेत. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी फणसू प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दशानेमा गुजर युवक संघटना दापोली व फणसू प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कैलासवासी डॉक्टर मोहन महादेव गुजर स्मृतिप्रित्यर्थ आणि भारत सरकारच्या स्वस्थ नारी सशक्त नारी या उपक्रमाअंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिराला सदिच्छा भेट दिली. शिबिराच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. मंत्री महोदयांनी या आरोग्य शिबिरास शुभेच्छा देत अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन करण्यासाठी संघटनेला प्रोत्साहन दिले. संघटनेतर्फे गेल्या वर्षी राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचं त्यांनी कौतुक केलं. तसेच संघटनेच्या भावी कार्ययात्रेस हार्दिक शुभेच्छा दिल्या.